हाय, मी माधुरी स्वागत करते आपला एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर अपेक्षा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळपासूनच आपले कामं चालू होतात. आपण म्हणजे महिलांचं असं असतं, घरगुती महिलांचं, की सकाळपासूनच कामं चालू असतात. असं एकही काम सुटत नाही किंवा मग नाही का थोडा पण वेळ मिळाला तर हे करू दे ते करू दे असं चालू असतं. तर बघा, मी पण आज वडापाव करायचं ठरवलं होतं. तिथं बटाटे शिजवत आहे, तिकडे दुपारच्या जेवणासाठी शेवग्याच्या शेंगाची भाजी करणार होती, तर ते पण शिजवून घेते. त्याच्यामध्ये थोडीशी हळद तेन टाकून घेते, कारण की तेवढाच वेळ वाचेल नंतर, कारण की घरामध्ये तर खूप कामं असतात. आता स्कूल पण चालू होणार आहे, तर त्याची पण काही तयारी असते. लहान मुलं म्हणजे मुलांचे कपडे वगैरे काढून ठेवायचे, शूज तेन धुवायचे, असा मध्ये मध्ये पाऊस पण येत असतो. तर सगळ्या गोष्टी मॅनेज करणं खूप कठीण होऊन जातं. म्हणूनच जसा वेळ मिळाला तसं करायचं असतं. आणि जसं घरात म्हणजे झाडू पोचा करायचा असतो आणि त्याच्यानंतर बघा असं वेळ मिळाला की हे पण पुसून घ्यायचं असतं, कारण की ना दादू सगळीकडेच हात लावत असतं. लहान मूल म्हटलं तर त्याला किती पण बोला, जिथं हात लावू नको म्हटलं ना तिथं जास्त लावतो. मग सगळ्या गोष्टी आपल्यालाच नीटनेटक्या ठेवाव्या लागतात. तर माझंच काय, सगळ्यांचंच असतं. सगळ्याच माझ्या ज्या ताई आहेत त्या सगळ्या असंच काम करत असतील घरामध्ये, काही वेगळं नसतं त्यांचं पण. लहान मुलांना बघून सगळं करायचं असतं. सगळं थोडा वेळ मिळाला, बटाटे शिजवत होते तोपर्यंत मी झाडून वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर भाजी बनवून ना असे वडे टाकले. नाश्त्याला आज वडापाव होता त्यामुळे. आणि मग ना घरा आणि तिच्या स्कूलमध्ये पण जायचं होतं, तिचे बुक्स आणायचे होते, कारण की मंडेपासून ना स्कूल ओपन होणार आहे, त्यासाठी तिचे बुक्स आणायचे होते. खूप काही गोष्टी अशा मॅनेज कराव्या लागतात. एक आई आणि एक बाई म्हणून तर खूपच गोष्टी मॅनेज कराव्या लागतात घरामध्ये, कारण की मुलांचं पण असतं, तू पण चल बुक आणायला. आणि त्याच्यानंतर बघा एवढा मोठा पाऊस आला, तर विचार करत बसले की कसं जायचं आता, कारण की दादू पण छोटा आहे, भिजेल म्हणून. पण खूप वेळ वाट बघितली आणि खूप मोठा पाऊस आला होता. खूप वेळानंतर हा पाऊस थांबला आणि मग त्याच्यानंतर मी तिचे स्कूलमध्ये बुक आणायला गेली. सोबतच गेले होतो आम्ही, हे आणि मी. तर आणि मुलं पण होते, कारण की मुलांना घरी एकटं कसं ठेवून जायचं. आणि मुलांना बघा किती एक्साइटमेंट असते बुकची, बॅगची, सगळ्या गोष्टी नवीन घ्यायच्या असतात दरवर्षी. आणि दोन तीन दिवस झाले की मग बघायचं नसतं आणि त्याच्यानंतर आपण मागे लागतो अभ्यासाला बस, तरी पण बसणार नाही, बुक्स बघणार नाही, नवीन आणल्यावर सारखं सारखं बघणार. आणि इथं शेवग्याची भाजी करायला घेतली मी, मसाला करून खोबरं कांदा वगैरेचा मसाला केला आणि त्याच्यानंतर ना भाजी करून घेतली. बरं झालं ना शेवगा शिजवून ठेवला होता सकाळी, तर थोडा टाईम वाचला माझा. आणि तुम्ही पण असंच मॅनेज करतात का घरामध्ये? एवढीच गडबड होते का तुमची? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण की माझ्यासारख्या खूप महिला असतील घरामध्ये लहान मुलांना बघून सगळं. आणि त्यामध्ये ना मला दादूला सारखं बघावं पण लागतं, तो स्टँड हलवतो ना, मग ते पण सारखं बघावं लागतं मागे की तो काय करतो आहे म्हणून, त्याच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं.
तर हे सारखं सारखं मला बघावं लागतं आणि जेव्हा आपण त्याला बोलणार नको हात लावतो तो जास्त करतो, म्हणून मी सारखं मागे बघत असते त्याला. आणि माझ्यासारख्या खूप महिला असतील अशा छोट्या मुलांना घरामध्ये सांभाळून असं सगळं काम करत असतील. आणि हिचं असतं की मला भात अस भात आहे ना जेवणामध्ये तरच मी जेवणार, नाही तर जेवणार नाही, एवढंच तिचं चालू असतं. मी तिला बोलले आता स्कूल चालू झाली ना, आता तुला रोज चपातीच देणार खायला. तर असं आमचं दोघींचं चाललेलं होतं, थोडंसं रागवूनच मी तिला बोलले. आणि बघा चपाती बिपाती झाली करून आणि मग जेवतो आणि मग चला बाय.